लाईक करा, सबस्क्राईब करा.
अजून?
शेअर करा.
हाय, नमस्कार. मी श्रुती, श्रुती लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. कसे आहात सगळे? मस्त ना? तर चला, आज मी माझ्या संध्याकाळचे रुटीन दाखवणार आहे. प्लीज आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. ओके, चला तर मग इथे मी सगळी भांडी जी काय पसारा होता तो सगळा मी आवरला. जी घासून ठेवलेली भांडी मी लगेच लावत नाही, थोडी नितळायला ठेवते, नंतर लावते. त्यानंतर ती भांडी लावली आणि नंतर चहा बनवायला घेतला. म्हटलं चहा पिल्याशिवाय काय फ्रेश वाटणार नाही. अगदी चहा पिला तरच माइंड पण फ्रेश होतो, आपणही फ्रेश होतो आणि जो काय आळस असतो तो निघून जातो. इथे माझी मुलीची मस्ती चालू होती, मी झोपली आहे मम्मा, मी झोपली आहे करत होती, पण नाटक करत होती. तिला म्हटलं उठ, तू फ्रेश हो, तोपर्यंत मी सगळा पसारा आवरते. इथे बेडशीट कितीही लावली, दिवसातनं जवळजवळ 4-5 वेळा लावली तरी त्याची अवस्था अशीच होते. जरी ती चांगली राहिली तरी ती मुद्दामून ती काढणार आणि त्याच्याखाली जाऊन झोपणार. अशा आमच्या त्या बारकीचा पराक्रम असतो नेहमी. चला, इथे मी बेडशीट लावून घेते आणि इथे चहाला कड आला आहे, तोपर्यंत चहा जरासं दूध टाकते, मस्तपैकी चहाला उकळ काढते आणि चहा पिऊन घेते. चला, आमचं सरकार छोट्या राणी सरकार फ्रेश झाले आहे. छान छान कपडे घातले. तिला फ्रॉक जास्त करून भरपूर आवडतं घरात घालायला. फ्रॉक घातला ना मस्त एक अशी केस विंचरले आहेत. मला बोलते मम्मा कुठे जायचं आहे, तयारी करतेस तू एवढी छान छान मला बनवलेस, कुठे चाललेस, असं तिचं चालू होतं. म्हटलं कुठे नाही चालले, तुला मी आत्तूकडे सोडते आणि मी चालले बाहेर, असं तिला म्हटलं. तर नाही, मी पण येणार, मी पण येणार, असं तिचं चालू होतं. पण मुद्दामून तिला बोलवायला, असं तिला चिडवण्यासाठी हा सगळा प्रकार चालू होता. तर चला, इथे तिला छान अशी पावडर लावत होती, तर तिला थोडी जास्त लागली पावडर. तर मला बोलत होती मम्मा हे काय केलं तू, हे काय लावलंस तू, फूस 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 लवकर फूस. तर ती स्वतःच्याच फ्रॉकने फुसवते. अगं म्हटलं थांब मी करते, मी करते. नाही तू फूस, हे काय बनवलंस मला, फूस लवकर, असं तिचं चालू होतं. ते बघा ती स्वतःच्याच हाताने पुसून घेते. म्हटलं अगं थांब मी करते म्हटलं ना, नाही तू फूस फूस करते.
चला, इथे आम्ही दोघं मस्त की असं फ्रेश झालो. तोपर्यंत आमच्या मोठ्या सरकार आल्या शाळेतून. शाळेतून आल्या आल्या तिची बडबड चालू होते. दिवसभर शाळेमध्ये काय घडलं काय नाही हे सगळं तिचं चालू असतं दिवसभर. रात्री झोपेपर्यंत मम्मा असं झालं, मग मम्मा तसं झालं, मग मम्मा मला ही असं बोलली, मग मला ही तसं बोलली. ही कोणाला एक शब्द काही बोलत नाही, फक्त हे दुसऱ्यांचं ऐकून येते असं मला बोलते. आता शाळेमध्ये ह्यांचं काय होतं मला माहिती नाही. चला, मी जास्त गोष्टी तिचं ऐकून घेत नाही, मी इग्नोर हा हा करते. कारण कसं होतं, शाळेमध्ये उगीच आपण हिचं ऐकायचं आणि भांडणं जाऊन करायची, त्यापेक्षा हा हा करून शांत बस तू असं करत शांत बसवायचं त्यांना. मग आता तिनसांज होत आलेली, 7 वाजायला आलेले. म्हटलं घरातला केर कचरा संध्याकाळचा केर काढून घेऊ, देवपूजा करायची असते. माझं घर छोटंसंच आहे, त्यामुळे एवढं काही होत नाही. छोट्याशाच घरामध्ये मी काय काय वस्तू आणून ठेवल्यात एक दिवशी तुम्हाला मी नक्की दाखवेल. थोडी चहाची वगैरे जी भांडी होती ती घासून घेतली. मी काय करते, थोडी थोडी भांडी साचतात तेव्हाच मी घासून घेते, नंतर मग घासायला खूप कंटाळा येतो एवढी सगळी भांडी बघून. मग थोडी थोडी आपली घासलेली ती परवडतात. मग चला, ती सगळं करून घेतलं आणि देवपूजेला लागली. चला, इथे माझं सगळं कामं आवरून, देवपूजा करून, जेवण वगैरे करून मी माझ्या लहान मुलीचा अभ्यास घेत होते, कारण तिचा अभ्यास घेणं परत महत्त्वाचं आहे. दुसऱ्या दिवशी करेल नाही करेल त्यापेक्षा म्हटलं संध्याकाळचाच अभ्यास घेऊन थोडा वेळ एक तासभर तिला अभ्यासाला बसवते, नंतर मग जेवून तिला झोपवते, कारण लवकर सकाळची शाळा असते, त्यामुळे लवकर झोपली तर जरा झोप पण त्या लोकांची पुरी होईल, म्हणून त्यासाठी त्यांना लवकर जेवून लवकर झोपवते. तर इथे ते बऱ्यापैकी अभ्यास करते. फर्स्ट टाईमच तिला मी स्कूलमध्ये, हा पहिलाच वर्ष आहे तिचं स्कूलमध्ये, ज्युनियरला तिला टाकले. करते की नाही करते नाही की नाही, मला एवढं खूप तिचं टेन्शन होतं. सगळेजण मला तिला बोलत होती मला की तिला नर्सरीत टाक, ज्युनियरला नको टाकूस, खूप अभ्यासाचा लोड येईल. म्हटलं आता काय करू, तिला टाकलं तर आहे, आता बघूया. पण खरोखरच ती खूप चांगला करते, लिहिते, बऱ्यापैकी ती लिहिते. आता इथे माझ्यासमोर नाटक करते, पण तिची बुक आहे त्याच्यामध्ये ती परफेक्ट असं लिहित नाही, पण लिहिते. जेवढं तिच्यामध्ये जेवढं पाहिजे लिहिण्यासारखं तेवढं ती खूप करते अभ्यास. म्हटलं जाऊ दे, बघूया आता.
कितपर्यंत करते तिच्यावर आहे. जास्त प्रेशर आपण पण देऊ शकत नाही तिला. एवढं आतापासून एवढं प्रेशर मुलांना देणं चांगलं नाही आहे, कारण थोडाफार त्यांना खेळणं पण पाहिजे, अभ्यास पण पाहिजे, सगळ्या गोष्टी पाहिजेत. म्हणून मी तिला जास्त प्रेशराईज करत नाही, जेवढ्या होतं आहे तेवढं तिच्याप्रमाणे घेते. पण इथे तिचा अभ्यास कमी आणि मस्ती जास्त होते, कारण दीदी पुढ्यात बसलेली, कारण दीदीचं आणि तिचं मस्ती करण्याचं हे चालूच असतं थोडंफार. मग तिला मी गप्प बस, असं कर, तसं कर, तिला सांगून सांगून मीच वैतागली, पण ती काय ऐकत नव्हती. हे बघा, तिचं इथे चालूच आहे काय ना काहीतरी नखरा तिचा, करतच बसलेली.
काय काढते तू शाहू?
मी दोन दोन.
ओ.
ओ.
हा, काढा.
असा.
छोटा छोटा काढ.
छोटा छोटा ताजी. छोटा छोटा. छोटा छोटा.
टिपक्याच्या रांगोळ्या काढते बघ.
अंडे नाही टाकते ते बघ.
काय बोलतात त्याला?
ओ.
हा.
झालं.
झालं.
स्वतःवरून पाहिजे मी.
आहे अजून अभ्यास?
हाय अजून अभ्यास.
नाही, नाही.
अजून तर आता मला सध्या.
अजून संपला, आता उद्या.
नाही, आताच.
उद्या देणार टीचर.
आता उद्या नाही.
चला, बाय करा शाहू.
बाय.
परत परत बोल बाय.
बाय.
थांबा अजून.
शेअर करा.
वा.
Bye bye.